नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये नवीन मतदान कार्ड काढण्यासाठी ऑनलाईन कशा पद्धतीने प्रोसेस करायची ते संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, ही प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, तुमच्या लॅपटॉपवरून किंवा तुमच्या कॅम्प्युटरवरून सुद्धा तुम्ही करू शकता. ओके मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतात. ओके, तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं गुगल ब्राउझर ओपन करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे eci.gov.in ही वेबसाईट तुम्हाला सर्च करायची आहे. या वेबसाईटची Link मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर क्लिक करून या वेबसाईटवरती येऊ शकता. ओके, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला खाली ऑप्शन दिसत असेल, या ठिकाणी पहिलाच ऑप्शन तुम्हाला दिसत असेल इलेक्टर्स, तर तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील तुम्हाला, रजिस्टर इन इलेक्ट्रल रोल, नंतर ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस आणि डाउनलोड voter ID. Okay, तर आपल्याला नवीन ऑनलाईन या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, म्हणून आपण पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. ओके, ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस पण चेक करता येतो. ओके, तर हा सेकंड ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. ॲप्लिकेशन अपलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी voter ID card डाउनलोडसुद्धा करता येतो. ओके, तर या ठिकाणी हा तिसरा ऑप्शन दिलेला आहे. तर आपल्याला नवीन अप्लाय करायचा आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, रजिस्टर इन इलेक्ट्रल. ओके, तर या ठिकाणी क्लिक करा. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, तर या ठिकाणी उजव्या साईडला तुम्हाला साइन अप असा ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. साइन अप झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करून या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. ओके, तर सगळ्यात आधी आपल्याला साइन अप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसत असतील, इंडियन रेसिडेंट इलेक्टर, ओके, आणि इंडियन ओव्हरसीज इलेक्टर. ओके, तर मित्रांनो, इंडियन रेसिडेंट इलेक्टर म्हणजे जे भारतामध्ये राहतात त्यांच्यासाठी आहे. ओके, आणि हा जो सेकंड ऑप्शन आहे मित्रांनो, तर तो इंडियन ओव्हरसीज इलेक्टर म्हणजे हा भारताबाहेरील लोकांसाठी आहे. ओके, तर आपल्याला पहिला ऑप्शन निवडायचा आहे, आपण भारतात राहतो. ओके, तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मेल ID टाकायचा आहे. मेल ID नाही टाकला तरी चालेल, या ठिकाणी ऑप्शन आहे. ओके, पुढे तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे आणि कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे या ठिकाणी. पुढे तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे. पुढे तुम्हाला तुमचा पासवर्ड तयार करायचा आहे. मित्रांनो, पासवर्ड टाकताना या ठिकाणी तुम्हाला कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स आणि या ठिकाणी स्पेशल कॅरेक्टर आणि नंबर यूज करू शकतो. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला जो लक्षात राहील तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी तयार करायचा आहे. नंतर पुढे परत कन्फर्म पासवर्ड, तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा पासवर्ड कन्फर्म होऊन जाईल. ओके, पुढे तुम्हाला रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
व्हेरीफाय ऑप्शन ते क्लिक केल्यानंतर तुमचं सक्सेसफुल या ठिकाणी साइन अप होऊन जाणार आहे. ओके, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. या ठिकाणी लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे मोबाईल नंबर टाका. पुढे तुम्ही जो पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी फिल करा. पुढे तुम्हाला हा कॅप्चा या ठिकाणी फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला OTP fill करायचा आहे. OTP या ठिकाणी फिल केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय अँड लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव दिसून जाईल उजव्या साईडला. आता या ठिकाणी आपल्याला नवीन अप्लाय करायचा आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी फॉर्म नंबर 6 हा भरायचा आहे. ओके, नवीन अप्लाय करण्यासाठी आपल्याला फॉर्म नंबर 6 भरावा लागतो. तर या ठिकाणी फॉर्म नंबर 6 पहिला तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमची सर्व माहिती भरायची आहे. या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला जे ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला ते स्टेप बाय स्टेप सर्व फिल करायचे आहेत. तर आपण सगळ्यात पहिला ऑप्शन बघूया. या ठिकाणी तुम्हाला मतदारसंघाची माहिती भरायची आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मतदारसंघ ज्या जिल्ह्यामध्ये आहे तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली मतदारसंघ निवडायचा आहे. तुम्हाला जर मतदारसंघाचं नाव माहिती नसेल तर तुमच्या घरात ज्यांनी मतदान कार्ड काढले असेल त्यांना विचारून घ्या तुमचा मतदारसंघ कोणता आहे. तर तुमचा मतदारसंघ या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मतदारसंघ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचे पर्सनल डिटेल्स भरायचे आहे. ओके, तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. मित्रांनो, पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचं नाव आणि वडिलांचं नाव टाकायचं आहे. नंतर तुमचं जे आडनाव आहे ते तुम्हाला पुढच्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव म्हणजे मिडल नेम या ठिकाणी फिल करा. पुढे तुमचं या बॉक्समध्ये तुमचं आडनाव टाका. ओके, आणि खाली जे आहे ते मित्रांनो ऑटोमॅटिक मराठीमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. ओके, तर या ठिकाणी मी नाव आणि आडनाव या ठिकाणी फिल केलेलं आहे. तुम्हाला अशाच पद्धतीत तुमचं नाव टाकायचं आहे. खाली ऑटोमॅटिक मराठीमध्ये तुमचं नाव येऊन जाईल. ओके, पुढे तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. या ठिकाणी फोटोची जी मित्रांनो जी साईज आहे ती 2 MB पर्यंत तुम्हाला ठेवायची आहे. ओके, JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये. आणि त्याचे जे डायमेन्शन मित्रांनो ते तुम्हाला 4.5 सेंटीमीटर ते 3.5 सेंटीमीटर ठेवायचं. ओके, तर या साईजमध्ये करून तुम्हाला या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
पुढे तुम्हाला रिलेटिव्हचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी जो ऑप्शन निवडणार आहे त्यांचं नाव तुम्हाला तुमच्या मतदान कार्डवरती दिसणार आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे फादर, मदर, या ठिकाणी हजबंड आणि वाईफ ऑप्शन दिलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी मी फादर सिलेक्ट केला आहे. पुढे त्यांचं नाव टाकायचं आहे. ओके, स्पेस देऊन त्यांच्या वडिलांचं नाव टाका आणि पुढे सरनेम टाका. ओके, नाव फिल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये ऑटोमॅटिक नाव येईल. तुम्हाला पुढे नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स या ठिकाणी द्यायचा आहे. तर या ठिकाणी सेल्फ या ऑप्शनवरती क्लिक करा. पुढे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर फिल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेल ID तुमचा फिल करायचा आहे. या ठिकाणी या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ईमेल ID fill केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला तुमचे आधार डिटेल्स द्यायचे आहे. या ठिकाणी Aadhaar card number, Aadhaar number या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे या ठिकाणी तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ फिल करायची आहे. पुढे तुम्हाला document for proof of date of birth या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. पुढे सिलेक्ट डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला डेट ऑफ बर्थ प्रूफ द्यायचा आहे. या ठिकाणी एक डॉक्युमेंट सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी birth certificate, Aadhaar card, PAN card, driving licence, certificate of म्हणजे मार्कशीट तुमच्याकडे जे असेल ते, नंतर इंडियन पासपोर्ट हे ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी मी आधार कार्ड ऑप्शन सिलेक्ट करतो. तुम्हाला जे सिलेक्ट करायचं तो ऑप्शन तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. ओके, पुढे तुम्हाला ज्या डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करणार आहात ते डॉक्युमेंट तुम्हाला खाली अपलोड करायचं आहे. त्याची जी साईज आहे मित्रांनो ती तुम्हाला 2 MB पर्यंत ठेवायची आहे. ओके, तुम्हाला JPG, PNG आणि PDF फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर या तीन फॉर्मॅटपैकी तुम्ही कोणत्याही फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी अपलोड करू शकता. ओके, डॉक्युमेंट अपलोड करायचं तुम्हाला खाली या ठिकाणी नाव दिसेल. ओके, पुढे तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला तुमचे ॲड्रेस डिटेल्स या ठिकाणी फिल करायचे आहे. ओके, तर या ठिकाणी हाऊस नंबर किंवा बिल्डिंग नंबर तुम्हाला फिल करायचा आहे. पुढे तुम्हाला तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता त्या एरियाचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. पुढे तुम्हाला विलेज किंवा या ठिकाणी तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल तर या ठिकाणी नाव टाकायचं आहे. पुढे तुम्हाला पोस्ट ऑफिसचं नाव टाकायचं आहे. पुढे पिनकोड तुमचा फिल करा. नंतर तुमचा तहसील का तालुक्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. पुढे तुम्हाला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. पुढे मित्रांनो या ठिकाणी माहिती फिल केल्यानंतर या ठिकाणी इंग्लिशमध्ये माहिती फिल केल्यानंतर खाली मराठीमध्ये ऑटोमॅटिक येणार आहे. ओके मित्रांनो, जर मराठीमध्ये जर माहिती चुकलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी मराठीमध्ये माहिती कट करून तुम्ही या ठिकाणी टाईप करून फिल करू शकता. ओके, ॲड्रेसची माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे.
पुढे तुम्हाला या ठिकाणी document for proof of residence, okay. तर तुम्हाला ॲड्रेस प्रूफसाठी या ठिकाणी डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी टिक करायचं आहे. पुढे तुम्हाला सिलेक्ट डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वेगवेगळे ऑप्शन येतील. ओके, तुम्हाला यापैकी एक डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे तुमच्या ॲड्रेस प्रूफसाठी. तर तुम्हाला water, electricity, gas connection bill, okay, किंवा आधार कार्ड किंवा मग करंट पासबुक, नॅशनलाइज बँकेचं किंवा इंडियन पासपोर्ट असे वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. तुम्हाला जो सोपा ऑप्शन पडेल ते डॉक्युमेंट या ठिकाणी सिलेक्ट करा आणि ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. ओके, तर या ठिकाणी मी आधार कार्ड सिलेक्ट करतोय. पुढे चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नाव दिसणार आहे डॉक्युमेंटचं. ओके, पुढे नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला कॅटेगरी ऑफ डिसेबिलिटी असा ऑप्शन येईल. ओके, जर ते अपंग व्यक्ती असतील, ओके, जे अपंग उमेदवार असतील तर त्यांनी त्या ठिकाणी माहिती भरायची आहे. ओके, जर तुम्ही अपंग नसाल तर तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला या ठिकाणी तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाचं मतदान कार्ड असेल तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन निवडायचं आहे. या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत फादर, मदर, वाईफ. ओके, यांच्यापैकी जर कोणाचं असेल तर तुम्ही ऑप्शन निवडू शकता. तर या ठिकाणी जर कोणाचंच मतदान कार्ड नसेल तर तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. ओके, पण या ठिकाणी आता फादरचं आहे त्याच्यामुळे या ठिकाणी मी फादर ऑप्शन सिलेक्ट करतोय. तुम्हाला या ठिकाणी त्यांचं नाव टाकायचं आहे, नंतर त्यांचा मतदान कार्ड या ठिकाणी मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला तुमच्या प्लेसचं नाव टाकायचं आहे. प्लेसचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला या ठिकाणी जो कॅप्चा दिसतो तो तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. OTP fill केल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू अँड सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर तुमचा फॉर्म येईल. आता तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये दिसेल. ओके, तुम्ही संपूर्ण माहिती एकदा चेक करून घ्या. जर काही चुकलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी एडिट करून घ्या. ओके, जर तुमची सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे. तुम्हाला खाली सबमिटचं ऑप्शन दिसेल तर तुम्हाला या ठिकाणी सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर चुकलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कीप एडिटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर या ठिकाणी सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला मेसेज दिसून जाईल, your application has been submitted successfully. Okay, तर तुम्हाला या ठिकाणी एक रेफरन्स नंबर दिसेल. तर हा रेफरन्स नंबर तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे किंवा हा नोट करून ठेवा. तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी हा नंबर लागणार आहे. ओके, तर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस कसं चेक करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे आता. तर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या फॉर्मची PDF save करून ठेवू शकता. ओके, तर या ठिकाणी ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही होम पेजवरती येऊन जाल. ओके, तर हे तुमचं आता होम पेज आहे. तुम्हाला या ठिकाणी ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला या ठिकाणी जो रेफरन्स नंबर भेटलेला आहे तो रेफरन्स नंबर तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. पुढे स्टेट सिलेक्ट करा आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला या ठिकाणी तुमचा रेफरन्स नंबर, तुमचं स्टेट, तुमच्या मतदारसंघाचं नाव, तुमचं नाव, तुमचं आडनाव अशा ऑप्शन दिसतील. ओके, तर तुम्हाला या ठिकाणी करंट स्टेटस जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी सबमिटेड असं दिसेल. ओके, तुम्हाला या ठिकाणी या आरोवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये तुम्ही जे ॲप्लिकेशन सबमिट केलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. ओके, आता आपण बघूया मित्रांनो, ऑलरेडी मी एक मतदान कार्ड अप्लाय केलेलं आहे. ओके, त्यांचा अप्रूव्ह झालेला आहे. ओके, तर तुमचं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कसे ऑप्शन दिसणार आहेत ते ऑप्शन आता तुम्हाला मी दाखवणार आहे. ओके मित्रांनो, तुमचं ॲप्लिकेशन जेव्हा अप्रूव्ह होईल तर तुम्हाला या ठिकाणी करंट स्टेटसमध्ये तुम्हाला ई रोल अपडेटेड असा ऑप्शन दिसेल. ओके, या ठिकाणी ई रोल अपडेटेड असं तुम्हाला नाव दिसेल. ओके, नंतर तुम्ही या ठिकाणी या आरोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे ऑप्शन दिसेल. ओके, तर या ठिकाणी सर्व ऑप्शन ग्रीन झालेले असतील. ओके, तुमचं जेव्हा अप्रूव्ह होईल तेव्हा या सगळे ऑप्शन तुम्हाला ग्रीन कलरमध्ये दिसेल. ओके, नंतर तुमचं मतदान कार्ड जे आहे ते तुम्हाला पोस्टाने तुमच्या आधार कार्डच्या ॲड्रेसवरती येऊन जाईल. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचा आहे. ओके, आता हे voter ID card download कसं करायचं त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतात. ओके, तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.